वन्यप्राण्यांच्या त्रासाविरोधात आजरा तालुक्यातील शेतकरी आक्रमक. तीस मार्चपर्यंत मुख्य वनसंरक्षकांसोबत बैठक न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. नुकसान भरपाई, पोस्त उत्सवात परवानगीसह विविध मागण्यांसाठी संघर्ष समिती आक्रमक.
आजरा तालुक्यातील शेतकरी गेल्या अनेक वर्षांपासून वन्यप्राण्यांच्या उच्छादामुळे प्रचंड त्रस्त असून या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी होतीये. यासाठी येत्या तीस मार्चपर्यंत मुख्य वनसंरक्षकांसोबत बैठक न झाल्यास आजरा येथील वन विभागाच्या परिक्षेत्र कार्यालयाला टाळं ठोकण्याचा तीव्र इशारा शेतकरी न्याय हक्क संघर्ष समितीनं दिलाय. या संदर्भात समितीनं दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की हत्ती, गवे, कोल्हे, रानडुक्कर, माकडे, ससे, मोर आदी वन्य प्राणी मोठ्या प्रमाणात पिकांची नासधूस करत आहेत. शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई मिळावी, सौर ऊर्जा कुंपणासाठी शंभर टक्के अनुदान मिळावं, तसंच धार्मिक परंपरेचा भाग असलेल्या पोस्त उत्सवाला शिमगा सणात परवानगी मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे. परिक्षेत्र वनाधिकाऱ्यांना चाळीस ते पन्नास हजार रुपयांपर्यंत नुकसान भरपाई देण्याचे अधिकार मिळावेत. तसंच एकेशिया आणि निलगिरी वृक्षांच्या जागी पिंपळ, ऐन, शिसम, धामण या देशी वृक्षांची मोठ्या प्रमाणात लागवड व्हावी अशी मागणीही करण्यात आली आहे. रात्रीच्या वेळी वन्य प्राण्यांपासून जीविताला धोका असल्यानं बंदूक परवाने देण्याची मागणीही समितीनं केली आहे. या आंदोलनाबाबतच्या निवेदनावर कॉम्रेड संपत देसाई, राजू होलम, संजय सावंत, नारायण भडांगे, शांताराम पाटील, प्रकाश मोरुस्कर, मारुती पाटील, बाबू येडगे, राजू जाधव यांच्यासह अनेक शेतकऱ्यांच्या सह्या आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.